नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू, मायमावल्या आणि शेतकरी हितचिंतकांनो, आज अकरा जानेवारी रोजी आपण खरबूजचा दुसरा टप्पा लागवड करतोय आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा आपण हे विजय सीडचं सागरच सॉरी सागर सीडचं विजयच खरबूज घेतोय. आणि हे खरबूज लावत असताना या दुसऱ्या टप्प्यामध्ये पाहू शकता तुम्ही या प्रकारे आडवी बी त्यामध्ये पडली पाहिजेत आणि ही आडवी बी पडल्यानंतर हिला बस थोडंसं काहीतरी असं प्रेस करायचं आणि ते लागून जातं. घे पारुबाई याच्या चित्रात. तर या प्रकारे हे परफेक्ट मजूर कुशल बाया या लागवड करतात. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ह्या पैशाला तंग करत नाही, मजुरी मागत नाही, जे दिले ते हातात घेऊन टाकतात. आणि आपण आता खरबूजच का लागवड करतो किंवा दुसऱ्या टप्प्यात लागवड काय करतो तुम्ही बघू शकता. ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये लागवड सुरू आहे आणि अजून दोन तीन मजूर येणे बाकी आहे. आणि हे कार्यकर्ते आपलं जे ड्रीप चॉकअप झालं होतं तर त्या ड्रीपला थोडंसं क त्यांच्याप्रमाणे देशी जुगाड करत आहे. आणि ते देशी जुगाड करत असताना काही ठिकाणी काल रात्रीपासून मोटर चालू आहे. आपण पाहू शकता याच्यामध्ये ही वल अपेक्षित वल याच्यामध्ये झालेली आहे. आता आज दिवसभर याच्यात पंप चालेल आणि नंतर मोटर बंद केला जाईल. अतिरिक्त पाणी होऊ नये, अतिरिक्त पाणी झालं तर याच्यामध्ये मर रोगाचं प्रमाण जास्त राहतं. खरबूज सर्वात जास्त सेन्सिटिव्ह पीक आहे वेलवर्गीय पिकांमध्ये किंवा फ्रूटमध्ये खरबूज टरबूज ज्याला म्हणतो ना, टरबूजपेक्षाही जास्त सेन्सिटिव्ह आहे. आणि याच्यातली काळजी तीच घ्यायची सर्वात महत्त्वाची की लागवड करत असताना याची बी एक ते दीड कांड्यावरतीच गेली पाहिजेत आणि ती बी गेल्यानंतर याचं जर्मिनेशन जवळपास आता थंडीचा काळ असो किंवा तापमान असो येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये याच्यामध्ये याची फुगवण होऊन जाईल आणि येणाऱ्या पाच ते सात दिवसामध्ये याचं जवळपास शंभर टक्के जर्मिनेशन होईल. काही ठिकाणी होऊ शकतं याच्यामध्ये एक अडचण येऊ शकते, याला गुगल गाय किंवा काय म्हणतात त्याला वानू हे त्याला उकरू शकतात, त्याला खाऊ शकतात. त्यासाठी आपण कुठलाच प्रयोग करत नाही किंवा कुठलाच हे करत नाही, जे खायचं ते खाय, शेवटी निसर्ग आहे, उगवण्यासाठी जर्मिनेशन होऊनच जाईल. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ह्या प्रकारे ड्रीप चालू आहे. आणि आता आपण खरबूजचाच का निर्णय घेतला किंवा खरबूजच का लागवड करतोय त्याचं मुख्य कारण असं आहे की खरबूज लागवड करत असताना आपण फक्त याचं एकच गेलं की त्याचं हार्वेस्टिंग हे चांगल्यापैकी झालं पाहिजे. येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये जवळपास हे सेटिंगवर येऊन जाईल आणि सेटिंगवर आल्यानंतर याला जी काय काळजी घ्यायची आता पंधरा ते वीस दिवसामध्ये सर्वात पहिला याचा काळजी राहील ही याला मर रोग लावणे म्हणून ड्रिचिंग करणे फार महत्त्वाचं राहील. नंतर याची जे काय खतं असेल, एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल किंवा झिरो झिरो पन्नास असेल किंवा तेरा झिरो पंचेचाळीस असेल, जे काय आपण खतं याला वॉटर सोल्युबल सोडणार आहोत ते याला सोडावं लागणार आहे. हे सर्वात खर्चिक पीक आहे कमी दिवसामध्ये. आज आपण लागवड करतोय तर आजपर्यंत तुम्ही बघू शकता हा आपला पहिला टप्पा आणि हा आपला पहिला टप्पा आणि हा वाला दुसरा टप्पा, तर ह्या दोन्ही टप्प्या मिळून आपला जवळपास एक लाख ते सव्वा लाख रुपयापर्यंत खर्च आजच्यानं झालेला आहे. याच्यामध्ये बियाणं असेल, मल्चिंग असेल, शेत तयार करणं असेल, बेड काढणे असेल किंवा छिद्र पाडणे असेल किंवा आता लागवड असेल, मजुरी खूप चालली जाते आणि खूप खर्चिक पीक आहे. किंवा रसायन खत भरणं असेल किंवा शेणखत भरणं असेल किंवा गांडूळ खत भरणं असेल तर याच्यावरती वन टाईम खर्च खूप होऊन जातो, परंतु त्या खर्चाचा परतावासुद्धा त्या प्रमाणात मिळतो. कमीत कमी दाम दुप्पट तरी याच्यामध्ये होऊन जातं. गरज आहे फक्त ती शाश्वत पाण्याची, हमी पाण्याची. आता आम्ही खूप मोठी हिंमत मारतोय, कारण आपला नाराच आहे, हिंमत आहे मर्दा तो कुछ भी करदा, आणि त्या अनुषंगाने हिंमत मारतोय. परंतु हिंमत कधी कधी नुकसानदायक सुद्धा होते. परंतु नुकसानदायक होणे म्हणून पुढचे साठ ते पासष्ट दिवस पाणी आपल्याला पुरलं पाहिजे, तेवढं पाणी आपल्याजवळ राहील. तर याच्यातल्या ज्या काही काळजी आहे, जे काही निगेटिव्हिटी आहे त्या आपण काढून आपण फक्त सकारात्मक राहतोय आणि सकारात्मकच्या दृष्टीने आपण हा एवढा प्लॉट नक्कीच आणू आणि याच्यातून आपल्याला अपेक्षित दहा दहा टन जरी दोन्ही ब्लॉकमधून मिळाला तर वीस टन आपल्याला माल मिळू शकतो. आणि वीस टन जरी दहा रुपयानं जरी गेला तर आपले दोन लाख रुपये अपेक्षित आहे. म्हणजे जे काय आपला एक सव्वा लाख रुपये, दीड लाख रुपये जो काय खर्च होईल त्याचे कमीत कमी दोन ते अडीच लाख रुपये आपले बनतील अशी अपेक्षा आहे. बघू आता समोर कसं होतं. परंतु आज जास्त काही नाही सांगता, याच्यामध्ये अजून काय करता येईल उद्यापासून मी याचे वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत राहील. याच्याची याच्यामध्ये अजून येलो ट्रिप लावायचे आहेत, ट्रॅप लावायचे, मक्षकारी सापळे लावायचे आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या याच्यामध्ये चालूच असतात. त्याच्यानंतर निंदन खुरपण आणि सगळ्यात महत्त्वाचे याच्या फवारण्या आणि ड्रीपद्वारे देण्यात येणारे खतं, म्हणजे वॉटर सोल्युबल खतं ज्याला आपण म्हणतो ते खतं देणं. याच्यात खूप सारं टायमिंग सांभाळलं जातं. दर तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी स्प्रे घेणं आहे आणि दर तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी आपल्याला वॉटर सोल्युबल खतं सोडणं आहे. खूप सारी काळजी घ्यावी लागते. त्याचे अपडेट रोजच्या रोज मी नक्कीच तुम्हाला देत राहीन. फक्त एवढंच सांगतो की ज्या कोणाजवळ जर पाणी असेल, पुढच्या साठ सत्तर दिवसात जर पाणी असेल तर टरबूजच्या ऐवजी खरबूज नक्कीच करा. खरबूज जरी सेन्सिटिव्ह पीक असलं तरी ते हमखास येतंय. त्याच्यावरती फक्त दोनच गोष्टीचा प्रादुर्भाव जास्त असतो, एक तर मर, दुसरा करपा आणि तिसरं भुरी. करपा आणि जर भुरी त्याचं सांभाळल्या गेलं ना तर ते पीक आपण त्या पिकातले राजा होऊन जातो. फक्त दोनच गोष्टीचा धोका आहे, करपा आणि भुरी. या दोन जरी गोष्टी सांभाळल्या गेल्या तर समजून घ्या याचं उत्पादन हे खूप चांगल्यापैकी येऊन जाईल. तो काय मोठा विषय नाही.
बस बाकी उद्यापासून नवीन नवीन जे काही अपडेट आपल्याला देतच राहील आणि जास्तीत जास्त माहिती सांगेन. एवढं बोलून थांबतो. ऋणाई सदैव आपल्या. आणि हो, नक्कीच माझ्या ममताराज गीताई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जे गीताई शेती शिवार नावाने सर्च होतं त्याला सर्च करा आणि त्याच्यावरती जाऊन बेल आयकॉनचे बटन नक्कीच दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन भेटतील. आणि जी काय अधिक माहिती मी आपल्याला शेतीमधील प्रयोगामधील ह्या गीताई कृषी क्षेत्रम गीताई शेती शिवार या शिवारामधील नक्कीच देत राहील. एवढं बोलून थांबतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काय मातीचा धनी.